नमस्कार समेस्त माझ्या गोयकार भाव भहिणीक मुद्दा म्हणून व्हिडिओ हा पळता फाटले एक सात आठ दीस एक काही सोशल मिडियाचे काही व्हिडिओ व्हायरल जातात काही प्रिंट मिडियाज जे भायले भयले तांच्यानी अशा पद्धतीचं एक हा मुख्यमंत्री म्हणून माझी बदनामी प्रयत्न केला मला खबर असा हे राजकीय हेतूतल्या असा आणि हा बी म्हणजे राजकीय हेतू प्रेरीत असा हे दिसून हो व्हिडिओ पळल्या उपरांत ताज्या फाटले इंटेंशन किती असा हे बी कळटा आणि त्या व्हिडिओत असले पुराय चित्रकरण पळल्या उपरात मला दिसता नक्कीच या व्हिडिओचे इंटेंशन किती हे सगळ्यांच्या लक्षात आयला असतले खरं म्हणजे व्हिडिओ काढपा फाटले कारण इतकेच अशा पद्धतीचे फेक व्हिडिओ काढून एक गोयात जे बरे सरकार चलता डबल इंजिनचे आणि हा मुख्यमंत्री म्हणून जे बरे काम करता ते डिस्टर्ब कर हो प्रयत्न असा आणि कोण करता हे बी बऱ्याचशा गोयकारांना खबर असा हा इतक्याच खातीर सांगले की विधानसभेत काढलेले काही विषय विधानसभेतु बी एक्सप्लेन केल्या ते मुद्दा म्हणून चित्रीकरण करून परत एकदा लोकांच्या मुखार ते हाडपाचो प्रयत्न करतात पहिलो विषय जो सांगतात मुद्दा तो लँड ग्रॅबिंग दिसता गेली वीस वर्सां ज्या पद्धतीचे लँड ग्रॅबिंग चालताले हा पहिला मुख्यमंत्री असतं की एस सोमोटो टी लँड फॉर्म केली वन मॅन कमिशन फॉर्म केले आणि ताजो रिपोर्टू घेतलो अठ्ठावन्न जणांना आतापर्यंत अरेस्ट केले स जण गव्हर्मेंट सर्वंटांक सस्पेंड केले हे पर्यंत कोणीच करू नाशिले आणि आतापर्यंत नंटी नाईन प्रॉपर्टीज सीज केल्या गव्हर्मेंटाच्यो प्रॉपर्टीज आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीज जे लोक फॉरेन कंट्रीनी आसात जे लोक बा, बाकीच्या प्रदेशात आसात त्यांचे प्रॉपर्टी हे काही गव्हर्मेंट ऑफिसरांक धरून काही जणांचं राजकीय वर्दस्त धरून गेली वीस वर्सां चाललेला स्कॅम बंद उडोवं काम जर कोणी केले असत जर ते पहिले फावटी सो मोटो कोणाचीच कंप्लेन येणार हांवें केले ते थोड्या जणांच्या पोटात दुखला म्हणून या पद्धतीचं व्हिडिओ असं दिसता हा त्या डिटेलात बट फुडली केस जे उलयतात ती जुवारी लँड स्कॅम मला दिसता हा ज्याद्या वेळात जन्मांक येऊ नशिल् त्या वेळात सरकारन ही लँड इंडस्ट्रीयल यूज पर्पजा खाती कोंगाकडल्या जुवारी या कंपनीक विकलेली जर एकंदर पळत जर ह्या लँडाशी माझा कसलोच संबंध ना बट तरी सुद्धा मधले एजंट दलाल हो लँड यूज चेंज करून ज्या लोकांक पद्धतीन जो विकपचारी प्रयत्न चलयला आणि लोकांक ज्या पद्धतीत ते विकता थोड्याच दिसांच्या भितर डिसिजन आयल्या उपरांत हे उघड जातले हा म्हाका खात्री असा आणि कोण ते हे लोकांक खबर असा कोण कौन कोणाकडे कमिशन मागतालो कोणाचे कमिशन बंद झाले आणि कोणाक कितले कमिशन मेळटा ही जनता जाणा आणि थोड्या दिसा भितर ते आनीकूय बी उघडे जातले म्हाका सारखे खबर असा तिसरी गजाल जॉब स्कॅम म्हणून या व्हिडिओतल्या म्हाका सांगपी हा गोंयांतलो पयलो मुख्यमंत्री ज्यांनी स्टाफ सिलेक्शन कमिशन हाडले आणि सगळ्या डिपार्टमेंटाचे पोस्ट ट्रान्सपरंट पद्धतीत एक्झामी घेऊन दुसरे दिसा डिझल डिक्लेअर करपी हे माझे स्टाफ सिलेक्शन असा पर्यंत कोणीच हे करू नश्ले वेगवेगळ्या खात्याच्यो एक्झामी वेगवेगळी खाती स्वतः घेताल आणि कशा पद्धतीचं सगळं भितर मोठा प्रकार होय लोकांक खबर असा ती ना बट स्टाफ सिलेक्शन करपी हा पयलो चीफ मिनिस्टर आसा गोंयच्या तरणाट्यांक योग्य न्याय टॅलंट आणि हो गोंय सरकारान येवपाक जाय म्हणून तर म्हणजे पब्लिक सर्वीस कमिशनच्या उपरांत स्टाफ सिलेक्शन जर कोणी हाडलें असत जाल्यार ते हांवें हाडलें या डिस्ट्रिक्ट मिनरल फंडाचं कसलेच पैसे म्हाज्या इन्स्टिट्यूशना खातीर घेवंक ना बट तरी सुद्धा म्हणजे ताजो एक बाऊ करप हे म्हाका दिसता या व्हिडिओतल्यानं दाखवून दिल्लें असा बाकीचे एकंदर खरी लाडू आणि किती अशा पद्धतीचे हे वेगवेगळे विषय नाका विषय जे का वेळच्या वेळी उत्तरां दिल्या ते विषय या व्हिडिओतल्या काढल्या राज्याची फायनान्शियल कंडिशन जर पळत जर माझ्या पुराय कार्यकाळात पाच वर्षाच्या कार्यकाळात आयच्या घडीक म्हणजे आम्ही जसे म्हटले की फायनेन्शियली स्ट्रॉंग स्टेट म्हणून काहीच हरकत न कारण आमका चार हजार दोनशे कोटीचे कर्ज घेऊ असताना सुद्धा ती आम्ही क्रॉस करीना बऱशो गजाली फायनान्शियल मॅनेजमेंट खूप बऱ्या पद्धतीत हवे केल्या आणि ताकाच लागून निती आयोग किंवा बाकीच्यांनी ॲप्रिसिएशन करपाचे काम इन्क्लुडींग द फायनेन्शियल कमिशन्स ह्यांच्यानी केले आसा म्हणून समेस्त गोयकारांनी असल्या व्हिडिओ बळी पडचे ना हाची म्हाका खात्री असा फक्त आयचे एक्सप्लेनेशन ह्या व्हिडिओ जो आयला आणि जे काही पेपरांनी प्रिंट छापल्या त्याकात दिता पण असल्या भूलथापां गोयकार केंद्रात बळी पडचे ना आणि ह्यांचा राजकीय हेतू हो केना साध्य जावचो ना हे, हे मला खबर असा समेस्त गोयची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या डबल इंजीन सरकारा असा माझ्याकडे असा हा माझा विश्वास असा बरे करू